नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणशान आता ह्या शेळ्या कोणाच्या दाखवल्या, नेमकं कुठं आला रंधे भैया? धराव एक मिनिट. तर मित्रांनो, मी आलेलो आहे पळसवाडी गाव, जिल्हा तालुका कोणता आहे
संभाजीनगर जिल्हा.
त्याला, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद येतं का, खुलताबाद तालुक्यामध्ये मी आलेलो आहे. पळसवाडी गाव आहे मित्रांनो आणि इथे केले जाते आपल्या ब्रँड काठेवाडी शेळ्यांवर बंदिस्त शेळीपालन. मित्रांनो, शेळीपालक आहे, जवळपास पन्नास ते साठ काठेवाडी शेळ्या आहेत त्यांच्याजवळ आणि बंदिस्तमध्ये कशा क्वालिटी त्यांनी संगोपन केले आहे. बरेचसे लोक विचारतात की काठेवाडी शेळी बंदिस्त होते का, तर कशा पद्धतीने बंदिस्त होते आणि कशा पद्धतीने शेळ्या राहू शकतात हे तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने या शेळ्या बंदिस्त केलेल्या आहेत आणि कशी क्वालिटी पहिलरू पाठांची आहे किंवा शेळ्या कशा आहेत तर तुम्हाला दाखवू इच्छितो. चला तर मग. तर बघू शकता मित्रांनो, समोर ज्या दिसत आहेत ह्या पूर्णपणे बंदिस्त काठेवाडी शेळ्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला पहिलरू पाठांची क्वालिटी मी दाखवणार आहे आणि काही दुसऱ्या वेतातले ह्या अशा शेळ्या आहेत बघा, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही अशा दुसऱ्या वेतातले ह्या पाठी आहे. तुम्हाला पहिलरू पाठी पण मी दाखवणार आहे, परंतु आता बंदिस्तमध्ये कशा पद्धतीनं या शेळ्या संगोपन केल्या जातात ते तुम्हाला थोडंसं सांगू इच्छितो. चला तर मग मित्रांनो, हे बघा मित्रांनो, बंदिस्तमध्ये शेळीपालन किंवा मग चारा नियोजन कसं होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे मी. तर हे बघा, तर आपल्यासोबत मालक आहेत. तर किती बाय कितीचं शेड आहे आता हे?
हे चाळीस बाय चाळीस.
चाळीस बाय चाळीसचं शेड आहे मित्रांनो. समोर बघू शकता तुम्ही, पंखा वगैरे लावलेला आहे, लाईट लावलेला आहे आणि समोर सर्वात मेन म्हणजे बघा मच्छरांसाठी आपलं ऑल आउट वगैरे सुद्धा त्यांनी लावून ठेवलेलं आहे. खाली स्वच्छता तुम्ही बघू शकता, लेंड्यांचं तुम्हाला एवढं काही प्रमाण दिसणार नाही कारण दोन टाइम ते स्वच्छता करत असतात गोठ्याची, बरोबर ना?
आता त्यांना चारा नियोजन ह्या गव्हाणी वगैरे लावलेले आहेत, दोन साईडना गव्हाणी आहेत, त्याच्यानंतर मधीही एक दोन तीन चार आणि पाच गव्हाणीमध्येही सुद्धा लावलेले आहेत. पूर्णपणे शेडमध्येच बकऱ्या असतात मित्रांनो दिवसभर, कसल्याही प्रकारचं बाहेर नेऊन त्यांना चारण्याचा शॉट नाही. आणि पूर्णपणे जवळपास कोरड्या भुस्यावर आणि मकाची कुट्टी आहे, है ना, मुरघासाची कुट्टी मित्रांनो तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी उजेडात घेऊन. तर ही मुरघासाची कुट्टी आणि आपलं हे हरभरा भुसकट आणि तूर भुसा असा मिक्स भुस्यावर काम केलं जातं मित्रांनो. टोटली पूर्णपणे कोरडा चारा ज्याला आपण म्हणतो त्या चाऱ्यावर एक नंबर शेळ्या आपल्या बंदिस्तामध्ये संगोपन केलं जातं. बाकी शेड वगैरे बघू शकता मित्रांनो, स्वच्छता वगैरे त्यांनी एकदम मेंटेन केलेली आहे चांगल्या पद्धतीनं, कारण पन्नास शेळ्या बंदिस्त ठेवून सुद्धा अशा पद्धतीची स्वच्छता. त्याच्यानंतर शेळ्यांच्या तब्येती वगैरे तर तुम्हाला एक एक दाखवणारच आहे. आणि पहिलं रूप पाठांची क्वालिटीसुद्धा त्यांना तुम्हाला दाखवण्यात येणार आहे, किती महिन्याच्या त्यांनी ठेवलेल्या आहे खाली शेळ्या आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीच्या शेळ्या त्यांनी बनवलेल्या आहेत. असं नाही मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठीच त्यांना खाऊ घातलेलं आहे, कारण एका दिवसात खाऊ घालून अशा शेळ्या होत नसतात, तर तेही तुम्हाला अंदाज असेलच. आता हे बघा मित्रांनो, समोर दिसत असलेली ही पाठ पहिलारू पाठ आहे, पण तिची क्वालिटी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे. तिच्या काशीच्या गाल्या गाल्यावरूनच तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ही पहिलारू पाठ कशा पद्धतीने त्यांनी बनवलेली आहे. तर याच्या मागं भरपूर सारी मेहनत आणि कष्ट त्यांनी घेतलेले आहे. आता ते कसं कसं नियोजन होतं ते सगळं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला सर्वप्रथम आपण त्यांना खुराक वगैरे काय दिला जातो तो आपण बघूया. बघा मित्रांनो, हे समोर जे दिसत आहे तुम्हाला हे चंदीवानी जे सिस्टम आहे, तर हे जे चंदीचं सिस्टम आहे मित्रांनो, याच्यामध्ये गव्हाचा आणि मक्काचा जो भरडा आहे तो शिजवून घेतलेला आहे, जेणेकरून शेळ्यांना फुगणे वगैरे असा काही त्रास होत नाही. आणि जेव्हा खुराक वगैरे दिला जातो तर तो खुराक देत्यावेळी जवळपास एका शेळीला किलोभर खुराक एका टायमाला दिला जातो. दिवसातून एकदाच आहे का? दिवसातून एकदा एक किलोच्या अंदाजानं खुराक शेळीला दिला जातो. खर्चाची बाजू पाहता मित्रांनो, तुम्हाला खर्चही सांगू इच्छितो मी. तुम्ही म्हणशान एवढा खर्च कसा एका शेळीला एक किलो खुराक, मग त्याच्यातून उत्पन्न काय होईल? तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, त्यांनी यावर्षी जवळपास या पन्नास शेळ्यांपासून जवळपास काही खरेदी करून आणि काही घरची बोकड जवळपास किती लाखाची बोकड विकली तुम्ही?
चौदा लाखाने.
म्हणजे किती बोकड होते जवळपास?
सत्तर.
सत्तर बोकड पूर्ण होते. आणि किती हजारांना दिले समजा ते?
वीस हजारला एक.
वीस हजारला एक ॲव्हरेज दिलं. काही मोठले होते, काही समजा लहान मोठे, तरी ॲव्हरेज कसं होतं ते आपला बोकड दाखवून त्यांना दाखवून देऊ. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. शेतकरी माणूस आहे, मुलाखत देण्याचा काही एवढा अनुभव नसल्यामुळं, पण तरीही एक कशा पद्धतीनं शेळीपालन होऊ शकतं ते सगळं काही तुम्हाला एक अंदाज तुम्हाला देऊ शकतो. बाकी हे बघा, कशा पद्धतीनं ज्या बंदिस्त शेळ्या आहेत त्याही राहू शकतात. आता तीन साडेतीन महिन्याच्या ह्या गाभण शेळ्या आहेत. हे बघा पहिलरू पाठ आहेत, बघा कशा पद्धतीची घरची पाट आहे, पहिलरू पाट कशा पद्धतीने बनवलेली आहे. आता मित्रांनो समोर दिसत असलेली पाठ, पाठ का म्हणतोय तुम्ही म्हणशाल आता पाठ कस काय म्हणतो रंधे भैया, तर ही पहिलारू पाठ आहे मित्रांनो. आता तिचे तुम्हाला भरोसा येत नसेल पण दाखवायचा प्रयत्न करतो मी. केवढी पाठ आहे, जवळपास सत्तर ऐंशी किलोची ही पाठ असेल आणि काठेवाडी बिटल क्रॉसची पाठ आहे, बरोबर ना? तर काठेवाडी बिटलमध्ये सुद्धा अशा पाठी बनू शकतात, हे तुम्ही बघू शकता. आणि पहिलरू पाठ आहे, याचं मी तुम्हाला एक प्रूफ म्हणून तिची कास सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. कास दाखवा तिची. हे बघा मित्रांनो, पहिलरू गाल्याची पाट आहे, तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की तिच्या काशीच्या गाल्यावरून पाट कशी आहे काय. हे बघा मित्रांनो, बिगर हाकलल्याचं काय त्यांच्या हिशोबानं त्याबरोबर आता शेडमध्ये दिवसभर शेडमध्येच असतात. त्यांना बाहेर थांबण्याचं काय असं एवढं हाऊस नाही शेळ्यांना. जवळपास जर आपण म्हणलो तरीही दिवसभर शेडमध्ये असतात आणि रात्रभरही शेडमध्येच असतात. दोन टाईम ते झाडण्याचा प्रयत्न करतात. आता हे बघा, ही पाटसुद्धा पहिलं रुई, बरोबर ना? हे बघा मित्रांनो, केवढ्या प्रतीची आणि केवढी पाट त्यांनी बनवलेली आहे. कमराच्या वरती पहिलं रू पाठा लागते. आता ही पाट बी पहिलं रूची, ही दुसऱ्या झोपेची. बर, हे बघा, ही सुद्धा पहिलं रू पाट आहे. आता याच्यामधली एक पाट तिकडे गेली ती, ती सांगा बरं का, ती तुम्ही धरेल होती ती पाट कितीला मागितली म्हणले तुम्ही?
पस्तीस हजार.
पस्तीस हजाराला पाट मागितली होती. हाईट असेल तिची जवळपास अडतीस चाळीसची हाईट असेल. काठेवाडी शेळीची सुद्धा पाठीची एवढी हाईट असू शकते. आता बघा ही ही किती झोपेची, आता ही तिसरून आहे बघा मित्रांनो. आणि असं काही नाही, शेतकरी माणूस आहे, खोटं बोलून काही व्यापार करायचा नाही इथं. पण तुम्ही बघू शकता तिच्या शिंगावरून, तुम्हाला तिच्या अंगाच्या कांतीवरून, कानावरून लक्षात येऊन जाईल की खरंच पाठ तिसऱ्या वेताची आहे. आता ती समोरची असन जवळपास पाच सात वेताची पाठ, पाच सात वेताची बकरी समजा आता हे असन, हिच्याच त्या पाठी सांभाळलेल्या आहे त्यांनी. आणि दुधाची जी क्वालिटी ती क्वालिटीच्या बकऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहे. आता तुम्हाला अजून दाखवण्याचं आणि चारा नियोजन कसं केलं जातं ते दाखवण्याचा प्रयत्न मी करतो की बंदिस्तामध्ये पन्नास काठेवाडी शेळ्यांचं चारा नियोजन वगैरे कसं काय असतं. चला तर मग हे बघा, पहिलं पाठांची ही क्वालिटी बंदिस्तामध्ये एक नंबर. त्यांनी ते खुराक वगैरे तुम्हाला सांगतो मी, त्यांचं असं म्हणणं आहे जरी आपल्याला बावीस तेवीस पंचवीस रुपये किलो खुराक पडला तेवढा तर पडत नाही, कारण ते शिजवल्यानंतर अर्धा किलोचं एक किलो होतो जवळपास का हो. तर एका शेळीला एक किलो खुराक बी गेला तरी चौदा पंधरा लाखाचे जर बकरं विकत असन, जर एका हिशोबानं पाहिलं आपण थोडे कमी जास्त करून त्याच्यामध्ये काही खर्च असेल तरी बी सात आठ लाख रुपये जर उत्पन्न याच्यात राहत असलं सगळा खर्च जाऊन तर ते कधीही पुरतं. त्याच्यामुळं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की खुराक खुराकावर खर्च करायला आणि औषध पाण्यावर खर्च करायला कधीच या शेळीपालनात डागायचं नाही. तर हा हा हे नियोजन सगळ्यात तुमच्याकडं महत्त्वाचं असलं पाहिजे. आता हे बघा, ही पाचव्या चौथ्या पाचव्या वेताची बकरी असेल, बकरी बघा काय क्वालिटीची, केवढी बकरी तुम्हाला दिसत असेल समोर. तर अशा पद्धतीच्या बकऱ्या आता हे बघा, त्यांनी हे असे दहा पंधरा बोकड सांभाळलेले, सगळे खस्सी करून ठेवलेले. आता हे पुढच्या जेव्हा आपण बकरी ईद येते तर बकरी बकरी ईदला त्यांनी जर सांगितलं की वीस वीस हजाराला बोकड विकले तर हे बोकड वीस वीस हजाराचे तोपर्यंत होतं. कारण आज आज बी आता हे खाटकाला बकरू दाखवलं तर हे सात आठ हजार रुपयात आरामशीर आठ हजार रुपयाचे पुढून हे बकरू विकतं. तर अशा पद्धतीचे बोकड आता हे बघा, ह्यो जो बोकड तुम्हाला समोर दिसतोय असे बोकड त्यांनी जवळपास वीस हजाराच्या रेंजनी विकले होते. तर तो जो बोकडांचा स्पेशल व्हिडिओ आहे तो व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न बी तुम्हाला मी करतो. शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा. आणि इथं बाजूला सुद्धा तुम्हाला दिसत असेल की त्यांनी सत्तर बोकड जे विकले ते कशा पद्धतीने त्यांनी बोकड सांभाळण केलेलं होतं. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे सग सगळं काही वर्चस्व हे सगळं बंदिस्त शेळी पालनातलं आहे. आणि काठेवाडी मेन मुद्दा म्हणजे काठेवाडी शेळ्यांवर हे काम केलं जात आहे. तुम्ही जे म्हणतात की काठेवाडी शेळी बंदिस्त होते का, तर ज्याला बंदिस्त करायचं आहे ना अशा शेळ्या जर एखाद्याला विक्री काढल्यास तर अशा शेळ्या पाहिजे मित्रांनो. आता त्यांना द्यायच्या नाही द्यायचे तर त्यांचा विषय राहिला, परंतु एक शेतकऱ्याचा मला चांगला फार्म वाटला म्हणून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी की कशा पद्धतीनं बंदिस्तामध्ये पण काठेवाडी शेळी पालन होऊ शकतं. आणि पहिलं रूप पाटांची जी क्वालिटी मला वाटली ना मित्रांनो, ही क्वालिटी गजब आहे. याच्या पुढं आपण म्हणजे अशी पद्धतीनं जर शेळीपालन केलं तरच ते पुरतं, ह्या हिशोबानं आपण त्याच्याकडे बघायला पाहिजे. आता हे बघा मित्रांनो, तुम्ही म्हणशाल कोरडा चारा भुसा बकऱ्या खातात का, तर समोर बघू शकता तुम्ही एकदम फास्ट एकदम फास्ट खुराक खातात आणि एक नंबर बकऱ्या बांधतात मित्रांनो. इकडंच नाही तर तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे बघा मुरघास बी तुम्ही म्हणशाल एक खाती एक बसते, तर ह्या हिशोबानं नियोजन चालतं. हे बघा हे आपल्या मुरघास आहे, मुरघास मक्का कुट्टीचा जो मुरघास केला जातो आणि दाणेदार मुरघास आहे, म्हणजे डायरेक्ट जे चारा असतो सगट मक्का असती त्या सगट मक्काचा हा मुरघास केला जातो, कंस काढून मुरघास केला जात नाही. नाहीतर काही काही लोक मक्काचेही पैसे करायला पाहतात आणि मग नंतर मुरघास, मग असं होत नसतं मित्रांनो. तर हे बघू शकता. त्याच्यानंतर अजून इकडे बघू शकता, हे बघा कशा पद्धतीनं खायला भेटल्यात. अशा पद्धतीनं चारा नियोजन होऊ शकतं मित्रांनो बंदिस्तमध्ये सुद्धा. आता त्यांनाच विचारू मित्रांनो, तरी बी किती एकरचा चारा त्यांना एका पन्नास शेळ्यांना लागतो दरवर्षी, तर त्यांना एकदा विचारून घेऊ किती लागत असेल तुम्हाला अंदाजे तरी.
मुरघास लागतो दोन एकरचा.
दोन एकरचा मुरघास मका सगट, म्हणजे दोन टाईमची मका काही एक टाईमची, वर्षातून एक टाईमची मका, एक टाईमची दोन एकरची मका.
मका हा कंस एक टाइमची.
आणि तूर भोसा वगैरे,
तूर भुसा लागतो ना.
तूर भोसा किती एकरचा काही विकत घेते?
हं, जसं भेटेन तसं. दहा एक दहा एक एकरचं लागत तरी.
हां, जर दहा एक एकरचा तूरभुसा समजा विकत घ्यायचा ठरला तर कसा भेटतो तूर तूरभुसा तरी बी?
ते आता आमच्या गावात तसंच देते लोक किंवा थोडेफार पैसे घेते.
हां हां, म्हणजे त्यांचा विषय असा आहे मित्रांनो की त्यांना तूरभुसा हा खूप कमी दामात भेटतो. जर तुम्हाला जर करायचंच असेल तूर भुसा वगैरे तर त्या हिशोबानं तुम्ही तुमच्या हिशोबानं बघा, परंतु काठेवाडीसुद्धा बंदिस्त होते आणि कशा पद्धतीने होते तेही सांगितलं तुम्हाला. आता हरभरा भुसा वगैरे तर घरचंच राहत असेल विकत गावात.
नाही नाही, विकतच आणला म्हणजे गावातून.
बघा मित्रांनो, त्यांना एक समजा आपण म्हणू शकतो एकदम थोड्याफार दामामध्ये दोन चार बकरं जातील, पण सगळ्या याचा मुरघास येऊन जाईन, म्हणजे सगळ्या याचा जवळपास तूर भुसा आणि हे येऊन जाईन. या हिशोबानं त्यांचं शेळीपालन असतं. मेन खर्च त्यांचा खुराकावर असतो आणि मुरघासावर. दोन एकरची मका ते दरवर्षी लावताय, पण पन्नास बकऱ्या आरामशीर होऊ शकतात मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता पन्नास बकऱ्यांना एक टाईमचं मकाचं जर तुम्ही वर्षभरात घेतलं तरी सात आठ महिने तुमचं वावर मोकळं राहतं, बरोबर ना?
हो बरोबर.
तर तुम दुसरं पीकसुद्धा होतं त्याच्यामध्ये, किंवा मग तुम्ही अजून मकासुद्धा करू शकता त्याच्यात पुन्हा, बरोबर ना?
बरोबर.
अशा पद्धतीनं याच्यामध्ये होतं बघा मित्रांनो. या क्वालिटीच्या पन्नास काठेवाडी शेळ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. पहिलरू पाठांची क्वालिटी बघून तर मला एक नंबर म्हणजे खूप चांगलं वाटलं की अशा पद्धतीनं सुद्धा शेळीपालन होऊ शकतं. बघा मित्रांनो, तुम्हालाही करायचं असलं तर तुम्ही अशा पद्धतीनं शेळीपालन करू शकता. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन तुम्ही म्हणशाल व्यापाऱ्यांचे व्हिडिओ का नाही टाकत, व्यापारी फसवू शकतात पण शेतकऱ्याचा व्हिडिओ आवर्जून टाकण्याचा प्रयत्न मी करत असतो. शेतकऱ्याचा चांगला फार्म दिसला, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या दिसल्या म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या. आणि ज्याला तुमच्या जोडीदाराला जर काठ काठेवाडी बंदिस्त शेळीपालन करायचं आहे त्याला सुद्धा हा व्हिडिओ पाठवा की बाबा बंदिस्तमध्ये अशा काठेवाडी शेळ्या राहू शकतात. आता बंदिस्त करण्यामध्ये तुम्हाला एक हा त्यांचा नंबर तर विचारू आपण, खाली बी टाकू नंबर, पण बंदिस्त करण्यामध्ये काही अडचण वगैरे येते का?
नाही नाही, काही अडचण नाही.
समजा नवीन शेळ्या आणतो आपण, त्यांना काही प्रॉब्लेम हा का?
नवीन नवीन नाही ते अडचण.
काय काय नियोजन करावं लागतं तुम्हाला तरी एक अंदाजे?
नवीन नाही, आता आपण घरचेच ठेवतो ना पाठा.
अं, घरच्याच पाठी ठेवले का तुम्ही सगळ्या? जवळपास काही थोड्याफार सुरुवातीला घेऊन आता सगळ्या घरचेच आहे जवळपास. याच्यात फक्त दहा पाच शेळ्या त्यांच्या बाहेरच्या आहे, त्यांनी मला सुरुवातीला बी सांगितलं. बाकीचे ह्या ज्या पाठा आहे, या बांड्या पाठा दिसत आहे किंवा हे चोपड्या ज्या बकऱ्या दिसत आहे तुम्हाला समोर, ह्या क्वालिटीच्या या बिटल सारख्या दिसत आहे, ह्या सगळ्या त्यांनी घरचे बोकड क्रॉस करून म्हणजे अं, नवनवीन बोकड आणून चांगल्या प्रतीच्या पाठी घरी ठेवून त्यांनी शेळीपालन चालू केलेलं आहे आणि अशा पद्धतीच्या पाठी त्यांनी बनवल्या आहेत. तुम्ही बघितलं आता तुमच्या हातानंच कोणीही हुसकिल्या नाही काही नाही, पण त्या मध्ये फार्ममध्ये येऊन उभं राहिल्या, कारण त्यांना त्या पद्धतीची तर मच्छर नाही काही नाही काही नाही, एक नंबर नियोजन. आणि तुम्ही बघू शकता मागे सुद्धा खाताय. तर सुरुवातीला सेट करायला होऊ शकतं, पण अशा पद्धतीचे जर भेटल्या ना तर सोडू नका कुठं, अशी गंमत आहे बघा मित्रांनो. या सगळ्या शेळ्या आहेत, त्यांचा नंबर आपण त्यांना विचारू. जर उद्याच्याला तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचा असला किंवा काही माहिती लागत असली तर तेही तुम्हाला सांगतील कसं करायला पाहिजे. तर तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर पस्तीस बारा चौदा.
बर बर, तुमचं नाव वगैरे सांगा.
चंद वाल्मिक मसरूप, मुक्काम पोस्ट पळसवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
बरं, आता त्यांनी नंबर वगैरे सांगितलेला आहे आणि नाव वगैरे बी सांगितलेलं आहे त्यांचं. तुम्हाला तसं स्क्रीनवर दिसतच असेल त्यांचा नंबर, नाव सगळं टाकून देतो मी. अं, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बंदिस्तमध्ये कसं सेट करायला पाहिजे काय तुम्ही माहिती द्याल ना, काही अडचण नाही ना फोन केला तर? म- मित्रांनो बघा, फक्त खूप बेरात्री रात्री बेरात्री फोन करू नका. अं, एक अं, तरी बी केव्हा कॉल केला तर चालेल तुम्हाला एक अंदाज?
कधी दिवसा कधी चालतं.
हां, तर दिवसभर त्यांना कधीही कॉल करा, फक्त रात्रीचं खूप जास्त परेशानी करू नका. शेतकरी माणूस आहे, त्यांना सुद्धा घरचे कामं असतात. शेळी फार्म कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all. मित्रांनो, आता शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, खरंच पन्नास शेळ्यांपासून चौदा लाख रुपये उत्पन्न होतं का? तर याचं सरासर उत्तर आहे मित्रांनो, नाही. चौदा लाख रुपये उत्पन्न होत नाही. सत्तर बोकडे जरी विकले तर बोकड वर्षभर सांभाळावे लागतात, त्याच्यानंतर एक रोजगार ठेवावा लागतो, सगळं काम बघावं लागतं, दोन एकर वावर गुतावं लागतं. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी काही गोष्टी जर सांगायच्या म्हणलं तर खुराकाचा खर्च असतो. अं, त्याच्यानंतर अं, आता चारा नियोजन वगैरे घरचा असल्यामुळं त्याचा खर्च नाही, पण खुराक जरी म्हणलं तर रोजचा पस्तीस किलो खुराक जरी म्हणलं आपण तर वीस रुपयानं जवळपास अं, वीस किलो नाही, ते म्हणले मला एक तीन चारशे रुपयाचा खुराक रोज लागतो, तर अं, पाचशे रुपयाचा खुराक रोजचा लागतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या त्याच्यामध्ये खर्च होतात, जसे की अं, त्याला रोजगाराचा खर्च आहे, औषध पाण्याचा खर्च आहे, अं, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सगळं काही पाहून आता ते म्हणे पाणी शेजाऱ्याकून आहे, ती गोष्ट मला खूप भारी वाटली की शेजाऱ्याकून पाणी घेऊन सुद्धा शेळीपालन होतंय. आणि आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अं, बरेचसे लोक म्हणतील की अं, काही लोक अं, शेतकरी म्हणून व्हिडिओ काढतात आणि अं, शेळ्यांचा व्यापार करतात, तर अशी काही गोष्ट घडल्यास या गोष्टीला रंधे तोंड देणार आणि या गोष्टीला रंधे अजिबात जिम्मेदार राहणार नाही की बाबा पुढचा माणूस व्यापार करतोय रंधे व्हिडिओनुसार, तर असं अजिबात होणार नाही, याची मी दक्षता घेतो. आणि जर झालंच तर तुम्ही मला सांगू शकता. बाकी आपण त्यांनाही विचारू, आठ एक दिवसात आपण पुन्हा त्यांच्या फार्मावर जाणार आहे, मग त्यांना रोखठोक प्रश्न विचारू. काही दोन चार प्रश्न जे आहेत जे तुमची कमेंटमध्ये येणार आहे तर ते प्रश्नही विचारू. आणि ही गोष्ट अजिबात तुम्ही धरू नये की पन्नास शेळ्यांपासून चौदा लाख रुपये उत्पन्न होतं. जास्तीत जास्त माझ्या मते जर ॲव्हरेज जरी काढलं ना, एक सहा सात लाख रुपयापर्यंत, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं मी, सगळं जाऊन येऊन सहा लाख रुपयापर्यंत जास्तीत जास्त उत्पन्न त्याच्यामध्ये राहू शकतं. तर हीच रियालिटी आहे, ते तुम्हाला शेवटी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि पूर्ण व्हिडिओ जर बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक चांगली कमेंट सोडून जा आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. Bye bye, love you all.
पण यार नाही लागायले ते सगळं.